D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आई भीमाई यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभा शहर शाखेच्या वतीने चौदा फेब्रुवारी रोजी नालंदा बुद्ध विहार लिंबोनी नगर मानवत येथे अत्यंत उत्साहात मिरवणूक आणि प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रबोधनपर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभा शहर शाखेचे अध्यक्ष नामदेवराव आठवले यांची उपस्थिती होती. तर प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय बौद्ध महासभा नांदेडच्या जिल्हा अध्यक्ष तथा केंद्रीय शिक्षिका उपासिका अनिताताई खंदारे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अध्यक्ष के वाय दवंडे, माजी तालुकाध्यक्ष राजेश गायकवाड, शहराध्यक्ष ताईबाई साळवे, शहर चिटणीस नाथा भदरगे, कोषाध्यक्ष अशोकराव लाटे, सारीपूत खरात यांची उपस्थिती होती. भव्य मिरवणूक झाल्यानंतर या प्रसंगी अनिताताई खंदारे म्हणाल्या, आज परिस्थितीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच महिलांना मान सन्मानाने जगण्याची संधी मिळत असतानाच जगामध्ये पहिल्यांदा सासू सुनाची जयंती साजरी होत असताना अत्यंत आनंद होत आहे. म्हणजे चौदा फेब्रुवारी अठराशे चोपन्न रोजी भीमाईचा जन्म झाला. माहेरचे गाव मुरबाड. भीमाईच्या वडिलांचे नाव मेजर धर्माजी मुरबाडकर. माता भीमाईला सात चुलते, सर्व चुलते सैन्यामध्ये भरती. श्रीमंत कुटुंब असल्यामुळे सैन्यामध्येच रामजी सुभेदार यांचे वडील मालोजी पंत हेही सैनिक असल्यामुळे दोन मेजर मधील नाते कुटुंब जमले. मालोजी सपकाळ आणि धर्माजी मुरबाडकर यांनी रामजी एकोणावीस वर्ष आणि भीमाई तेरा वर्ष यांचे लग्न लावले आणि काही दिवसातच भीमाईला चौदा अपत्य रत्न भीमराव रामजी आंबेडकर नावाने उदयास आले. चौदाव्या रत्नाची कीर्ती पाहता तथागतांची शिकवण लक्षात घेता अथांग सागरात प्रमाणे आपल्या देशात समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व या विचारांची पेरणी केली, हे कुणालाही विसरता येत नाही. चौदा फेब्रुवारी जयंतीचे औचित्य साधून कार्यक्रमाच्या सुरुवातीला भीमाई रामजी आंबेडकर आणि रमाई भीमराव आंबेडकर यांच्या भव्य प्रतिमेची मिरवणूक डॉक्टर आंबेडकर नगर पासून नालंदा बुद्ध विहार येथे मिरवणुकीचा समारोप त्यागमूर्ती माता रमाईचा विजय असो जयघोषाने करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आभार नाथा भदरके यांनी व्यक्त केले. भारतीय बौद्ध महासभा शहर शाखेच्या वतीने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहर शाखा महिला पुरुष यांच्या वतीने परिश्रम करण्यात आले. डीपीए न्यूज साठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.